भाजपा विधानसभा क्षेत्राकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत फॉर्म नोंदणी शिबिर, महिलांनी लाभ घेण्याचे केले आवाहन. राज्य शासनाने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये लोककल्याणकारी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली असून त्यासाठी प्रत्येक महिलेला दरमहा 1500 रुपये मिळणार असून त्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करणं आवश्यक होतं. पुन्हा राज्य सरकारने एवढे कागदपत्र पूर्तता होत नसल्याने पिवळे आणि केसरी रेशन कार्डधारकांसाठी कागदपत्र कमी केली असून यासाठी ऑनलाईन फॉर्म करता येणार आहेत. मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांना नोंदणी करण्यासाठी सोयीस्कर व्हावे यासाठी भाजपा मिरज विधानसभा क्षेत्राकडून पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत फॉर्म नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आले असून विधानसभा क्षेत्रातील सर्व महिलांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर आज कित्येक महिलांनी या शिबिराचा लाभ घेत आपले फॉर्म भरलेले आहेत. आजपासून हे शिबिर चालू केलं असून महिलांनी मोठ्या प्रमाणात याचा लाभ घेतला.
महाराष्ट्र शासनाने लोककल्याणकारी योजना अंतर्गत माझी लाडली बहिणाची योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा आणि त्यांची या योजनेचा लाभ घेण्याच्या अडचणीपासून सोय व्हावी या दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांनी पालकमंत्री संपर्क कार्यालयाच्या मिरज येथील ऑफिसच्या बाहेर ही योजना लोकांच्यापर्यंत पुरवण्यासाठी ऑफिसची सोय सुरू केलेली असून महाराष्ट्र शासनाने या योजनेमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी होत्या, ज्या क्लिष्ट अशा नियम होते ते सोपे करून सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त लाभ मिळावा या दृष्टिकोनातून जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. आणि नामदार डॉक्टर सुरेश भाऊंनी मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेची जी सोय इथं उपलब्ध केलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि या योजनेचा लाभ मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने, ग्रामीण भागातील जनतेने घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.